नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा रेल्वे स्टेशनवर शेडविना भर पावसात महिलांची गाडी पकडताना गैरसोय. टिटवाळा रेल्वे स्टेशन म्हणजे समस्यांचे एक मोठे आगार झाले असल्याचे दिसून येत आहे. येथे उभारण्यात आलेल्या एक्सलेटर हे गर्दीच्या वेळी नेहमीच बंद असल्याचे दिसून येते. तर आता पावसाळ्यात कल्याणच्या दिशेला एक नंबर व दोन नंबर प्लॅटफॉर्मवर शेड नसल्याने त्या ठिकाणी महिलांचा डब्बा येत असल्याने भर पावसात महिलांची गाडी पकडण्यासाठी तारंबळ उडत आहे. त्यामुळे सर्व गाड्या जरी बारा डब्यांच्या केल्या असल्या तरी बारा डब्यांपर्यंत प्लॅटफॉर्मवर शेड टाकण्याची आवश्यकता आहे. ऐन पावसाळ्यात प्लॅटफॉर्मवर महिलांना छत्री घेऊन ट्रेनची वाट पाहावी लागत आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने याबाबत त्वरित दखल घेऊन अपुऱ्या असलेले शेड्स टाकाव्यात अशी मागणी महिला प्रवाशांकडून केली जात आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.